Hi friends, welcome to Sanvi's Home cook. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे ताकाची कढी. ताकाची कढी बनवताना बऱ्याच वेळा असं होतं की आपण जेव्हा कढी बनवतो, दही एका साईडला होतं आणि पाणी एका साईडला होतं. तर ज्या पद्धतीने मी आज तुम्हाला कढी कशी बनवायची ते सांगणार आहे, एकदम सोपी पद्धत आहे, तुमची कढी कधीच बिघडणार नाही. चला तर मग पाहूया. एक ग्लास पाणी, एक मोठी कटोरी दही, अर्धी वाटी बेसन पीठ, चार चमचे तेल, कोथिंबीर, कढीपत्ता, हळद, जिरे मोहरी, लसण अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट आणि मीठ. सर्वात पहिले आपण आपल्याकडे जे दही आहे त्याचं ताक करून घेऊ. छान मिक्स करून घेऊ. त्यानंतर पाणी ॲड करू. तुम्हाला जर आणखीन पाणी लागत असेल तर तुम्ही आणखीन ॲड करू शकता. या ठिकाणी जे पेस्ट आहे हिरवी मिरची, लसण आणि अद्रक याचं पेस्ट आपण ताकामध्ये ॲड करून घ्यायचं. तुम्हाला जर आणखीन तिखट हवं असेल तर तुम्ही आणखीन ॲड करू शकता. बेसन पीठ ॲड करून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. या ठिकाणी पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ, थोडीशी कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. गॅसवरती कढई ठेवूया. फुल फ्लेमवर आपल्याला फोडणी द्यायची आहे. तेल टाकूया, जिरे मोहरी, हिरवी मिरचीचं पेस्ट घालूया, कढीपत्ता, कोथिंबीर, थोडीशी हळद. या फोडणीमध्ये ताक ॲड करायचं. गॅस फुल फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. कढईवर झाकण ठेवायचं आहे. याने काय होईल, आपल्या कढीला टेस्ट ही छान येईल. गॅस कमी करायचा आणि एक दोन मिनिटांनी झाकण काढायचं. उकळी आल्याच्या नंतरच आपण कढीला पळीने हलवायचं आहे. अगोदर हलवल्यानंतर कढी फुटू शकते. आणखी एक ट्रिक आहे, तुम्ही कढीला चांगली उकळी आल्याच्या नंतर त्यात मीठ टाका, अगोदर मीठ टाकू नका. तसंही केल्याने तुमची कढी फुटणार नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी मी आणखीन असं छान छान रेसिपीज घेऊन येत राहील.